आज जाती हा शब्द अनेकदा भेदभाव, असमानता आणि सखोल विभाजनाची प्रतिमा निर्माण करतो. तुम्ही अनेक दशकांपासून पसरलेल्या आणि लोकांना एकमेकांच्या विरोधात उभे करण्याचे साधन म्हणून वापरल्या जाणाऱ्या द्वेषाच्या कथा ऐकता. पण एका क्षणासाठी मागे वळा आणि एक साधा प्रश्न विचारा. बहुतांश दैनंदिन जीवनात काम करणाऱ्या कुटुंबांसाठी जात हा केवळ आणखी एक शब्द असेल तर काय? पूर्वीच्या काळात भारतीय उपखंडात समुदाय त्यांच्या व्यवसायामुळे ओळखले जात असत. आज आपण कसे बोलतो याचा विचार करा: लेखापाल, सॉफ्टवेअर अभियंते, चाचणी अभियंते, एआय अभियंते, विक्रेते, शेफ, दागिने निर्माते, प्लंबर, डॉक्टर, शल्यचिकित्सक. या भूमिका लोक निवडतात, शिकतात आणि पुढे नेतात. कामाचे नाव लोकांना एकमेकांना शोधण्यात, शिकाऊ उमेदवारांना प्रशिक्षित करण्यात आणि समाजाची सेवा करण्यात मदत करते. डॉक्टर आणि अभियंता हे अधिकार आणि प्रतिष्ठेत समान आहेत. त्यांनी वेगवेगळी कौशल्ये निवडली म्हणून आम्हाला दोघांमध्ये राग दिसत नाही. काम हे काम आहे आणि समाजाला प्रत्येक कलेची गरज आहे. जेव्हा आपण ते लक्षात ठेवतो तेव्हा लेबले त्यांचा ठावठिकाणा गमावतात. कुटुंबे. तुम्हाला हे सर्वत्र दिसेल: उद्योजकांची पुढची पिढी व्यवसाय सुरू करत आहे किंवा डॉक्टरांची मुले डॉक्टर होत आहेत आणि अगदी डॉक्टरांशी लग्नही करत आहेत. हे स्वाभाविक वाटते कारण कौशल्ये, जाळे आणि साधने कुटुंबात राहतात. प्रभुत्व हे कालांतराने सोबतच तयार केले जाते. शेकडो वर्षांपूर्वी अनेक समुदायांनी असेच केले होते. लोकांना त्यांच्या मुलांना एकाच व्यवसायात ठेवणे आणि त्याच व्यवसायात लग्न करणे सोयीचे वाटले. त्याने व्यापारी गुप्ते संरक्षित केली, स्थिर प्रशिक्षण सुनिश्चित केले आणि खरेदीदार आणि आश्रयदात्यांसाठी विश्वास निर्माण केला. एका वेगळ्या युगासाठी या व्यावहारिक प्रणाली होत्या. त्यामुळे काम आणि शिक्षण म्हणून पाहिले तर वास्तव सामान्य आणि निरुपद्रवी असू शकते. कोणीही असे म्हणत नाही की पूर्वी काहीही वाईट नव्हते जे सर्वत्र, सर्व समाजांमध्ये, प्रदेशांमध्ये, धर्मांमध्ये अस्तित्वात होते. प्रत्येक कौशल्याच्या प्रतिष्ठेचा सन्मान करताना जे चुकीचे आहे ते दुरुस्त केल्याने प्रगती होते. हा समतोल म्हणजे समुदाय कसे वाढतात याची कल्पना करा. आतापासून काहीशे वर्षांनी कोणीतरी लोकांना सांगते की डॉक्टरांना वाटते की ते अभियंत्यांपेक्षा श्रेष्ठ आहेत. ते पुन्हा सांगतात की अभियंत्यांकडे पिढ्यानपिढ्या दुर्लक्ष केले जात होते आणि त्यांनी डॉक्टरांचा द्वेष केला पाहिजे. ते अनुयायांची भरती करतात, राग व्यक्त करतात आणि लोकांना शिकण्याऐवजी लढण्यासाठी प्रवृत्त करतात. अभियंते त्यांच्या कलेवर लक्ष केंद्रित करणे थांबवतात डॉक्टर त्यांच्या शेजाऱ्यांवर विश्वास ठेवणे बंद करतात. कौशल्य कमी होते, सेवा तुटतात आणि गोंधळात काही लपलेले हात सत्ता आणि संपत्ती मिळवतात. शेवटी संपूर्ण समाजाला त्रास सहन करावा लागतो. हा असा नमुना आहे का ज्यावर आज आपण लक्ष दिले पाहिजे? जेव्हा नवीन लेबल आणि जुन्या जखमा विभागण्यासाठी वापरल्या जातात तेव्हा प्रत्येकाचा तोटा होतो. एकमेकांना चिरडून टाकण्यात नव्हे, तर एकत्र काम करण्यात आमची ताकद आहे. एकता ही गरज आहे. येथे त्याचे हृदय आहे. कामाचे युद्धात रूपांतर करणाऱ्या कथांनी कोणीही आमच्यात फूट पाडू देऊ नका. कुशलतेने पहा आणि प्रत्येक व्यक्तीला प्रथम एक माणूस म्हणून, नंतर एक सहकारी व्यावसायिक म्हणून भेटा. समान अधिकार, समान आदर, सामायिक प्रगती. दैनंदिन जीवनात आवाजापेक्षा स्पष्टता निवडा. तुमची कला शिका, इतरांना त्यांची कला शिकण्यास मदत करा आणि लोकांना गुणचिन्हाऐवजी क्षमता आणि चारित्र्याने न्याय द्या. कुटुंबांमध्ये आणि व्यवसायांमध्ये पूल तयार करा. तुमचे जीवन आणि आचरण सुधारण्यासाठी जबाबदार असल्याची भावना बाळगा आणि दुसऱ्या कोणाच्यातरी खेळात प्यादा बनण्यासाठी ब्रेनवॉश होऊ नका. जर हे प्रतिध्वनित होत असेल तर तुमच्या कुटुंबाच्या पुढे गेलेल्या कौशल्यांची कथा सांगा. तुम्ही जिथे राहता तिथे कामाची प्रतिष्ठा जिवंत ठेवणाऱ्या एका प्रथेसह टिप्पणी करा. लोकांना एकत्र आणणाऱ्या अधिक मूलभूत कथांसाठी पसंत करा आणि सदस्यता घ्या. चला, आपण सर्वांसाठी शहाणपण, एकता आणि चांगल्या मानकांची निवड करूया.